महानगरपालिका निवडणुका सुरू झाल्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणात एक प्रश्न पुन्हा पुन्हा ऐकू येतोय, विरोधक आहेत कुठे? कारण जिथे नजर जाते तिथे भाजपचा झेंडा दिसतो. मुंबई असो, पुणे असो, एमएमआर असो किंवा मराठवाडा, निकाल एकच गोष्ट सांगतात, भाजप फक्त जिंकत नाहीये, तर सगळ्यांना मागे टाकत पुढे निघालाय. नमस्कार, मी आहे सूरज आणि तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र 360. आज आपण पाहणार आहोत भाजपचा विजयरथ नेमका कुठे कुठे धावतोय आणि सर्वात महत्त्वाचं, भाजपने विरोधकांसोबतच मित्रपक्षांनाही कसं डॅमेज केलंय. या निवडणुकांमध्ये भाजपने फक्त काँग्रेस, ठाकरे गट किंवा शरद पवारांनाच धक्का दिला असं नाही, तर एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी या दोघांनाही भाजपने मर्यादेत ठेवलंय. म्हणजे सत्तेत एकत्र असलो तरी मैदानात भाजप एकटाच खेळतोय. सुरुवात करूयात पुण्यापासून. पुणे म्हणजे अजित पवारांची जुनी सत्ता, राष्ट्रवादीचं मजबूत केंद्र. 2017मध्ये भाजपने पुणे जिंकलं, पण तेव्हा अजित पवारांकडे 39 जागा होत्या. यावेळी दादांनी पुण्यावर पूर्ण लक्ष दिलं, भाजपवर थेट हल्ले केले, जुने मुद्दे उकरून काढले. पण निकाल काय सांगतो? भाजप 100 जागांच्या दिशेने, अजित पवारांची राष्ट्रवादी एक अंकी आकड्यात, शरद पवार गट फक्त काही जागा. म्हणजे पुण्यात भाजपने राष्ट्रवादीच्या मुळावरच घाव घातलाय. पिंपरी चिंचवड, जिथे अजित पवारांनी शहर उभं केलं, हे कोणीच नाकारू शकत नाही. पण राजकारणात श्रेय पुरेसं नसतं, संख्या बोलते. यावेळी भाजप मोठ्या फरकाने आघाडीवर, राष्ट्रवादी मागे. सत्ता मिळवण्याचं दादांचं स्वप्न इथेही अपूर्णच राहिलं. पुणे जिल्ह्यातील दादांची दोन्ही किल्ले पुन्हा भाजपकडे गेलेत. आता वळूया एमएमआरकडे. भाजप आणि शिंदे गट दोघांची विचारधारा जवळपास सारखी, म्हणून ठाणे, कल्याण डोंबिवली सारख्या ठिकाणी दोघांनी सामंजस्य ठेवलं. पण जिथे शिंदेंना आपला स्वतंत्र दबदबा वाढवायचा होता, तिथे भाजपने थेट शह दिला. नवी मुंबईत एकनाथ शिंदेंनी प्रतिष्ठा पणाला लावली, पण निकालात काय दिसतं? भाजप स्पष्ट आघाडी, शिंदे गट मर्यादित यश. म्हणजे शिंदेंनी आकडा वाढवला, पण भाजपच्या ताकदीपुढे ते पुरेसं ठरलं नाही. मीरा भाईंदर इथेही शिंदे गटाने जोर लावला, पण भाजप बहुमताच्या जवळ, शिंदे गट केवळ अस्तित्वापुरता. पनवेलमध्ये तर भाजपने अक्षरशः एकतर्फी आघाडी घेतली. कल्याण डोंबिवली शिंदेंचा बालेकिल्ला मानला जातो, पण भाजप इथेही मोठा पक्ष ठरताना दिसतोय. ठाण्यातही शिंदेंची सत्ता येईल अशी चर्चा होती, पण भाजपने इथेही स्वतःचं अस्तित्व ठाम ठेवलंय. नाशिक शिवसेनेचा जुना गड, पण भाजप प्रचंड आघाडी.
शिंदे गट मागे. संभाजीनगरमध्ये तर शिंदेंची ताकद असूनही भाजपने जागांचा मोठा वाटा घेतलाय. थोडक्यात काय तर काँग्रेस चित्रातही नाही, ठाकरे गट एक अंकी आकड्यात, शरद पवार अस्तित्वासाठी लढतायत, अजित पवार बालेकिल्ले हातातून गेले, शिंदे मित्र असूनही मर्यादित. भाजपने फक्त विरोधकच नाही तर मित्रपक्षांनाही स्वतःच्या सावलीत ठेवलंय. तुम्हाला काय वाटतं, भाजपचा हा विजय दीर्घकालीन आहे का? मित्रपक्षांना इतकं मर्यादित ठेवणं योग्य आहे का? पुढच्या विधानसभा निवडणुकीत याचा काय परिणाम होईल? कमेंटमध्ये स्पष्ट मत मांडा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महाराष्ट्र 360ला सबस्क्राईब करा. मी आहे सूरज, पुन्हा भेटू अशाच थेट आणि निर्भीड विश्लेषणात. जय महाराष्ट्र.